तथागताच्या धम्मपथावर, तथागताच्या धम्मपथावर पाऊल पुन्हा वळावे. तथागताच्या धम्मपथावर पाऊल पुन्हा वळावे. त्रिसरण अन पंचशिलेशी नाते पुन्हा जुळावे. प्रेम, करुणा, दया, क्षमा, क्षांती. प्रेम, करुणा, दया, क्षमा, क्षांती इथे पुन्हा नांदावी. जाती धर्माने दुभंगलेली मने पुन्हा सांधावी. सत्य, अहिंसा, बंधुत्वाची, सत्य, अहिंसा, बंधुत्वाची कास पुन्हा धरावी. समतेची अन ममतेची गुढी पुन्हा उभारावी. भारत भूला गतवैभव ते पुन्हा लाभावे. भारत भूला गतवैभव ते पुन्हा लाभावे, हीच सदिच्छा. भारत भूला गतवैभव ते पुन्हा लाभावे, हीच सदिच्छा. वैशाखी बुद्ध पौर्णिमेच्या सर्वांना आभाळभर शुभेच्छा. वैशाखी बुद्ध पौर्णिमेच्या सर्वांना आभाळभर शुभेच्छा. सर्वांना मानाचा सप्रेम सविनय जय भीम.